कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत. त्यांना अशा प्रकारे कोणत्याही घोषणा करण्याचा अधिकार नाही, त्यांना सरकारी यंत्रणा वापरण्याचा अधिकार नाही. हा सगळ्यात मोठा करप्शन, भ्रष्टाचार आहे. आपण म्हणताय ते मुंबईला येत आहे, काय शोधायला येतात? जमिनी शोधायला येतात. अदानीला कोणती जमीन द्यायची आहे, कोणती शिल्लक आहे का, ते वरून पाहणार आहेत का? गेल्या काही वर्षात भारतीय जनता पक्षानं, narendra modi यांनी, अमित शाह यांनी मुंबई विकली गौतम अदानी या त्यांच्या उद्योगपती मित्राला. धारावी विकली, मुंबईचे भूखंड विकले, मुंबईचे उद्योग पळवले. आता मोदी 10 सभा घेऊन काय करणार आहेत? अजून त्यांना काय विकायचं आहे? पण एक लक्षात घ्या, मुंबईने 10 नाही, मुंबईत 10 नाही 100 सभा घेऊ द्या. मुंबईच्या जनतेने ठरवलंय की मुंबईतून भाजपा पूर्ण तडीपार करायची. देशातून होतेच आहे, पण मुंबईत 10 सभा घेतल्यात तरी त्यांना एकही जागा मिळणार नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे.
आर्थिक दहशतवाद असं देखील तुम्ही म्हटलेलं आणि अशा भाषांना हद्दपार करावं असं देखील.
करणार तडीपार. काल माननीय उद्धव ठाकरे हे रामलीला मैदानावर होते दिल्लीच्या. ते अत्यंत ऐतिहासिक मैदान आहे. त्याच मैदानावरून 1978 साली जयप्रकाश नारायण यांनी विरोधी पक्षाची एकजूट केली होती आणि तिथूनच त्यांनी इंदिरा गांधींना आव्हान दिलं होतं, सिंहासन खाली करो. आणि त्याच ऐतिहासिक मैदानावरून माननीय उद्धव ठाकरे यांनी नारा दिलाय, अब की बार भाजपा तडीपार. आणि तो नारा काल संपूर्ण रामलीला मैदानावर घुमताना आम्ही पाहिला. तडीपार होत आहे भाजपा.
शेलार म्हणतं की पेट्रोलचा खर्च मी करतो, उद्धव ठाकरेचं त्यांनी मालवणीमध्ये जाऊन बघावं, अन्यायाविरुद्ध लढावं आणि आवाज उठवावा.
कुठे घेऊन जावं?
सावरकर.
त्याला काल माननीय उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलंय, आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल विमानाची व्यवस्था करतो, त्यांनी मणिपूरला जावं, तिकडल्या महिलांवर जे अत्याचार झाले आहेत ते पाहावे. आम्ही त्यांना काश्मीरी पंडितांची हाल हवाल समजून घेण्यासाठी जम्मू काश्मीरला पाठवायला तयार आहोत आमच्या खर्चानं. त्यांनी जाऊन यावं, उगाच तोंडाची बकवास करू नये आणि तोंडाची वाफ दवडू नये.
ते असं म्हणतात की ठाकरे गटाचा सध्या गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत काँग्रेस पुढे मुद्रा
होय, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसमोर एक दिवस तुम्हाला मुजरा मारावाच लागणार आहे. त्यांना सारखा मुजरा आठवतोय. हे अलीकडे कोणत्या मुजऱ्याला जाऊन दौलत जादा करतात मला माहीत नाही. या भाजपवाल्यांना सवय आहे मुजरेगिरी आणि मुजरेगिरी करण्याची. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे दिल्लीत जाऊन रुमाल टाकून कसे बसतात नेत्यांच्या लॉनवर आणि परत येतात हे आम्हाला सांगू नका.
तुमचे मुजरे आणि हुजरेगिरी आम्हाला माहिती आहे.
अकोल्याच्या जागेवर प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसने समर्थन देण्याची तयारी दर्शवली आहे. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला 7 जागांवर समर्थन दिलं.
हा काँग्रेस पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण महाविकास आघाडीत त्याच्यावर चर्चा होऊ शकते, एवढंच मी सांगेन.
सर, काल दिल्लीला गेला होता आपण पाहिलं.